पल्ले.
अरे सोनं, तू इथं काय करतोय? येडबेडे झाले, जा बाबा इथनं.
अगं असं काय करते? त्या दिवशी पण हाकललं आणि तेव्हापासून मला झोप पण येईना आणि तुझ्याशिवाय बोलल्याशिवाय चैन पण पडाना मला.
तू येडबेडे झाले का? अरे माझं आत्ता शिंगोट्याचं नीट झाले सगळं आणि तुला आणि मला बघितलं ना सगळं बिघडायचं परत. तू जा बाबा इथनं.
ऐक ना पल्ले, असं नको ना करू. तो नसल्यावर बोलत जा ना.
चलो, रेडी रेडी अँड ॲक्शन.
तू इथं काय करतोय सोन्या? जा इथून.
अगं असं काय करते पल्ले? त्या दिवशी पण हाकललं आणि आता तेव्हापासून मला
हा ना, क्लोज.
क्लोजला आतापर्यंत.
आतापर्यंत.
माझ्याकडे बघ रे, कॅमेरा.
तिसरा टेक आहे ना, तुझ्याकडेच बघून घाबरतो. तिसरा.
भाऊ, चांगलं कर. लगेच उचलला का तांबे का?
नाही चालू.
चलो, कॅमेरा अँड ॲक्शन.
सोन्या, तू इथं काय करतोय? जा इथून.
अगं असं काय करते? त्या दिवशी पण हाकललं.
नाही, शपथ नाही.
अरे हे वरून खाली बस. हा, बस, हा, जागा तिथंच बस. तांबे घेऊन बस.
ए सायलेन्स.
Camera and action.
सोन्या, तू इथं काय करतोय? जा इथून.
अगं असं काय करते? त्या दिवशी पण हाकललं आणि आता पण बोलत नाही तर मला झोप पण येईना आणि तुझ्याशिवाय बोलल्याशिवाय चैन पण पडाना.
येडबेडे झाले का? अरे माझं आत्ता शिंगोट्याचं नीट झाले सगळं आणि तुला आणि मला बघितलं ना सगळं बिघडायचं परत. तू जा बाबा इथनं. घासू दे मला भांडे.
त्याच्या समोर नको बोलत जातो, नसताना बोल ना.
डोक्यावर पडलाय का तो? नसताना बोल. तुला काय कळतं का रे थोडंफार? जा इथनं, मला घासू दे भांडे.
ऐक ना, मैत्री म्हणून ते
मी नसते ऐकत, मी नसते ऐकत. तू जा बोलले ना, नको माझ्या माग माग करू.
मैत्रीसाठी तरी प्लीज.
मैत्री बित्री काही नाही, जा तिकडे.
असं अचानक नको ना बोलणं बंद करू प्लीज.
मी अशीच करते का? पाणी पाऊस बोल नाही का? जा ना तू. तुला जा बोल कळत नाही? जा ना, जा ना.
ओके, चलो, मी बंद.
हे बस रे खाली डायरेक्ट पेपरला ए चला.
अरे.
नको मला माहिती.
अरे अगं नंतर शेवटचा शेवटचा राहते. राहू दे, चल भाऊ, इथं तिथून निघलं ना, इथलं इथंच थांब.
इथे इथे
हे चल बस ना, एक मिनिट खाली.
याच्यामुळं ते माझे भांडे घासायचे वाया जात होते ना, जा.
पण मला टाइम आली इकडं, मी
ते किती
तरी पण करतो रे तू.
आलो. काय म्हणले नाही?
काय पण काही नव्हतं रे.
काय काय
ताईने बोलवलं त्याला इकडे.
त्या विषय ना.
मी वेडाच का तुम्ही?
मग हो.
चला.
पिंजरे घेऊन आले चोर.
शांत.
कॅमेरा.
रेडी.
Camera and action.
सोने, तू इथं काय करतोय? जा इथून.
अगं असं काय करते? त्या दिवशी पण हाकललं आणि तेव्हापासून मला झोप पण येईना, तुझ्याशिवाय बोलायशिवाय चैन पण पडाना मला.
पण तू येडबिड आहे का? आत्ताशी माझ्या माझं आणि गोट्याचं नीट झाले, तुझ्यामुळं सगळं बिघडून जाईल. जा ना बाबा तू इथनं जा.
ऐक ना पल्ले, असं नको ना करू. तो नसल्यावर बोलत जा ना.
तू डोक्यावर पडले का? तो नसल्यावर बोलत जा. मला नाही बोलत तुझी, जा इथनं तू.
असं नको ना करू बोल.
कशाच करते?
मैत्रीसाठी प्लीज.
काय मैत्री बित्री नाही, जा इथनं.
असं ना आता.
हो असंच जा, निघ.
प्लीज पल्ले.
निघ जा की प्लीज, चला घ्या, जा की, जा इथनं.
ओके.
नाही प्लीज बोल ना
माईक दिसलाय दादा, माईक दिसलाय.
माईकवर आलं.
नाही दिसला.
ए सोनू.
वर आला का?
काय म्हणले मी?
पल्ले.
अरे सोनं, तू इथं काय करतोय? येडबेडे झाले, जा बाबा इथनं.
अगं असं काय करते? त्या दिवशी पण हाकललं आणि तेव्हापासून मला झोप पण येईना, तुझ्याशिवाय बोलायशिवाय चैन पण पडाना मला.
तू येडबेडे झाले का? अरे माझं आत्ताशी गोट्याचं नीट झाले सगळं आणि तुला आणि मला बघितलं ना सगळं बिघडायचं परत. तू जा बाबा इथनं.
ऐक ना पल्ले, असं नको ना करू. तो नसल्यावर बोलत जा ना.
डोक्यावर पडलंय का? तो नसताना बोल. तुला काय कळतं का रे थोडंफार? जायत ना, मला घासू दे भांडे.
असं नको ना करू बोल.
मी नसते ऐकत, तू जा बोलले ना, नको माझ्या माग माग करू.
मैत्रीसाठी प्लीज पल्ले.
मैत्री बित्री काय नाही, जायत ना.
असं अचानक नको ना बोलणं बंद करू प्लीज.
मी अशीच करते, जा.
ऐक ना पल्ले, प्लीज यार, बोल ना.
ए तू जा रे बाबा, तू इथनं. काय प्लीज प्लीज नाही, जा इथनं.
पल्ले प्लीज, मैत्रीसाठी.
तुला जा बोलायला कळतंय का? कसली मैत्री? नाही ना आले मैत्रीच्या लाडके, नाही ना. नाही प्लीज प्लीज प्लीज, मैत्रीसाठी बोल ना पिल्ले. आले मोठा पल्लेच्या लाडक्या, आले मोठा मैत्रीच्या लाडक्या.